शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी आलेलो आहे ताड सौंदणे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, विलासजी शिंदे यांच्या प्लॉटवरती.
विकास विकास
तर मित्रांनो, हा प्लॉट बघा. कुंभार सराच्या संकल्पनेतून कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हा मूलमंत्र घेऊन विकासजी शिंदे यांनी हा प्लॉट बघा कसा तयार केला आहे सर.
नमस्कार. काय नाही, ह्यात कुंभार सरनी जी सांगितलंय त्या पद्धतीनंच मॅजिक स्प्रे, मास्टर स्प्रे हे असं दिलेलं आहे. आणि बोर्डचं तीन हात झाले ते. तर पहिल्या खोड्यापासूनच दोन खोडं काढलं मी तर पूर्ण घड एका पुढे एक असं निघतं घड. ह्या काही घड कसं निघले आणि अजून सुद्धा घडच येते त्या खोड्यातनं. खोडा दमिवलाय तरी प्रत्येक खोड्यातनं असं घड येतात. ही असा एक घड नाही म्हणायला की प आणि गेल्या वर्षी कसलाही बागतनं असा घड बाहेर पडत नव्हता खोड्यातनं. एक दोन वर्ष झालं असंच गेलेलं माझं. आता ह्या वर्षी मात्र पूर्ण काडी पण त्यांनी सांगितलं अशी बुडातली पानं काढून घेतल्या, ती काडी मापात ठेवली. पुन्हा त्यांनी जी सांगितलं ते शिक्षबे इरियाशीलच्या फवारण्या त्या पद्धतीने त्यांचं पूर्ण शेड्यूलच वापरलं आहे. त्यांच्या शेड्यूलप्रमाणे केल्यामुळे पूर्ण एक नंबर असा प्लॉट झाला आहे. प्लॉटचं काहीच नाही, पानाला कसलाही डंक नाही, पानं एक नंबर झालेली आहे ती, राट पानं आहे ती नुसती. काडी पूर्ण कडपस्तोर क कलर येत आहे. मग आणि पाऊस काळ होता ह्या वर्षी, तर छाटल्यापासून पाऊस असल्यासारखं होतं, काडी रंगतच नाही वाटलं होतं, पण कडपस्तोर रंगत आली. एक डोळा राहिला आहे फक्त, नाहीतर एक नंबर झालंय. नमस्कार.